शेतकऱ्याने सोलर पॅनलची काळजी कशी घ्यावी ही माहिती जर आपणास आवडल्यास किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सौर ऊर्जा पॅनलची काळजी घेणे हे दीर्घकाळ टिकण्यासाठी आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या सोलर पॅनलची काळजी घेण्यासाठी पुढील मुद्दे विचारात घ्यावेत. त्यात एक नंबर आहे साफसफाई, धूळ आणि घाण काढणे. पॅनलवर जमा झालेली धूळ, पानं, पक्ष्यांची विष्ठा आणि इतर घाण वेळोवेळी साफ करणे आवश्यक आहे. यामुळे पॅनलची कार्यक्षमता कमी होत नाही. पाणी आणि साफसफाई साहित्य. साफसफाईसाठी सामान्यतः साध्या पाण्याचा वापर करावा. केमिकल्स आणि हार्ड ब्रशचा वापर टाळावा, कारण यामुळे पॅनलच्या पृष्ठभागावरचे नुकसान होऊ शकते. वारंवारता. दर पंधरा दिवसांनी एकदा पॅनलची साफसफाई करावी. जर परिसरात धूळ खूप जास्त असेल तर वारंवारता वाढवावी. नंबर दोन आहे तपासणी. दृश्य निरीक्षण. पॅनलची नियमित दृश्य तपासणी करणे आवश्यक आहे. यात कोणतेही क्रॅक, तडे किंवा अन्य कोणतीही समस्या आढळल्यास त्वरित दुरुस्ती करावी. संपर्क. जोडणीच्या ठिकाणी कोणतेही ढिले कनेक्शन किंवा सैल वायर आढळल्यास ते दुरुस्त करून घ्यावेत. रॉडेंट्स आणि कीटक. पॅनलच्या आसपास कीटक किंवा उंदीर असल्यास त्यांची योग्य ती व्यवस्था करावी. नंबर तीन आहे देखभाल. पॅनलचे स्थान. सोलर पॅनल्स नेहमी सूर्यप्रकाशात असावेत. झाडे किंवा अन्य कोणत्याही अडथळे नसावेत जे पॅनलच्या वर सावली देऊ शकतात. कोन. पॅनल्स योग्य कोनात लावलेले असणे आवश्यक आहे, जेणेकरून सूर्यप्रकाश थेट पॅनलवरती पडेल. वातावरणीय स्थिती. पॅनल अत्यंत गरम किंवा थंड हवामानात योग्य स्थितीत राहतील याची काळजी घ्यावी. नंबर चार आहे व्यावसायिक मदत. तज्ज्ञांची मदत. पॅनल्समध्ये कोणतीही समस्या आल्यास तज्ज्ञांची मदत घ्यावी. तज्ज्ञ नियमित वेळोवेळी पॅनलची तपासणी आणि देखभाल करतात. वॉरंटी आणि सेवा. पॅनल्स विकत घेताना त्यांची वॉरंटी आणि सेवांची माहिती घ्यावी आणि आवश्यकतेनुसार सेवा घ्यावी. नंबर पाच आहे सुरक्षा. इलेक्ट्रिकल सेफ्टी. पॅनलचे इलेक्ट्रिकल कनेक्शन सुरक्षित असावेत. कोणतीही अनधिकृत कनेक्शन किंवा छेडछाड टाळावी. भूविज्ञान. पॅनलची प्रतिष्ठापन भूविज्ञान नियमांच्या अनुरूप असावी. भूकंप, वादळ किंवा अन्य नैसर्गिक आपत्तीमध्ये पॅनलचे नुकसान होऊ नये याची काळजी घ्यावी.
सोलर पॅनलची काळजी घेणे आणि देखभाल करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे, जेणेकरून ते दीर्घकाळ टिकतील आणि उच्च कार्यक्षमता देऊ शकतील. शेतकऱ्यांनी वरील सर्व मुद्दे विचारात घेऊन नियमित साफसफाई, तपासणी, देखभाल आणि सुरक्षा यांची काळजी घेतली पाहिजे. यामुळे त्यांना सौर ऊर्जा पॅनल्सपासून जास्तीत जास्त फायदा मिळेल.